मित्रांनो नमस्कार, Shraddha Agency YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खंडाळा या गावी एक स्टॅनिश कंपनीचं टोकन यंत्र दिलेलं आहे मित्रांनो. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ हे टोकन यंत्र त्यांना कसं वाटलं. तर तुमचं नाव सांगा अगोदर, तिकडे बघून सांगा.
आशिष बालासाहेब शिंदे.
सर, हे टोकन यंत्र तुम्ही घ्यायला तर हे, अं, कसं वाटलंय तुम्हाला? तुम्ही किती कंपन्याचे टोकन यंत्र बघितले आता?
ब- भरपूर ग- घेतलेले बघितले.
हम्म.
आता याच्यामध्ये जरा नवीन फॅसिलिटी दिसल्या, त्याच्यामुळे आम्ही स्टॅनिश कंपनीचं निवडलेलं आहे.
मित्रांनो, हे जे स्टॅनिश कंपनीचं टोकन यंत्र आहे त्याची एक साईडची मांडी, पहिलं काय होतं की एक साईडला पूर्ण फायबर येत होतं, ते आता कंपनीनं स्टील मध्ये दिलंय. त्यामुळं ते जी दुसरी प्रकारची मांडी आहे ती स्टील मध्ये असल्यामुळं खराब होणार नाही. त्यामुळं सगळ्यात जास्त मागणी आणि सगळ्यात जास्त कस्टमरची मागणी असल्यामुळं हे आपण स्टॅनिश कंपनीचे टोकन यंत्र मार्केटला विकत आहोत. आणि कुणाला जर पाहिजे असेल तर जे स्क्रीनवर नंबर दिलाय त्या नंबरवरती सर हे करून कॉल करून तुम्ही हे घरबसल्या मागवू शकताय. तर तुम्ही याद्वारे काय पेरणी करणार आहात आता?
सोयाबीन, सध्याला सोयाबीन तर
अगोदर टोकन यंत्राद्वारे पेरणी केली होती का?
अं, हरभरा केलेला होता इथे.
सर, तुम्हाला उतार कसा मिळाला त्याचा?
ॲव्हरेज त्याचा फूट काढलेलं नाही इकडे आम्ही, पण अं, चांगला भेटला टोकन टोकन यंत्र.
हम्म. सर, तुम्ही काय सांगू इच्छिता की लोकांना टोकन यंत्राद्वारे पेरणी केलेली चांगली राहील किंवा नाही राहील?
चांगली आहे, टोकन यंत्राद्वारे पेरणी केलेली चांगली आहे, कारण कमी क्षेत्रावाल्यांना तर भरपूर फायदा आहे त्याच्यात.
मग आमच्या हम्म, मग आमच्या ग्राहकांना काय सांगू शकता की आपल्याकडे टोकन यंत्र चांगले मिळतात किंवा?
आणि क्वालिटी एक नंबर आहे टोकन यंत्राची वगैरे.
हम्म.
हम्म.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याकडे आल्याबद्दल, टोकन यंत्र घेतल्याबद्दल.